सुरेश भाऊ, बबन दादा, सर्वच पक्षातील वडीलधारी माझे सहकारी, माझ्या रणरागिणी असलेल्या माय भगिनी, पत्रकार मित्रांनो, निवडणूक पार पडली, सगळे निकाल देखील आता स्पष्टपणाने जाहीर झालेत. मी मावळच्या माझ्या मायबाप जनतेचं, माझ्या सहकाऱ्यांच्या आया बहिणींचे मनापासून प्रथमतः ऋण व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की ज्या नेत्यानं त्या मावळ तालुक्यामध्ये शहरी भागासोबत ग्रामीण भागाला देखील सक्षम करत असताना विकास कामांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचा निधी दिला आणि त्यातून महत्वाकांक्षी प्रकल्प असतील, ग्रामीण भागातले रस्ते, लाईट, पाणी, वाड्यापाड्यावरती राहणाऱ्या कुटुंबाकरता देखील वेगवेगळ्या योजना आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली पोहोचवण्याचं आपण 6 वर्ष काम केलं आणि त्यातून आज दादांच्या अकाली जाण्यानंतर या माझ्या मायबाप जनतेनं दादांच्या प्रेमाखातर किंवा दादांच्या असलेल्या ऋणातून झालेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला मतदानरूपी उत्तराई होण्याचं काम केलं आणि खरोखर या ग्रामीण भागातल्या देखील जनतेनं विकास कामांना साथ दिली. मी प्रत्येक भाषणामध्ये आवर्जून सांगायचो की माझी मावळची मायबाप जनता प्रामाणिक आहे, इमानदार आहे, जो काम करतो, सुखादुःखात उभा राहतो, त्या व्यक्तीला ही जनता साथ देते, त्याच्या मागे ठामपणानं उभी राहते. आणि आजच्या निकालातून देखील स्पष्टपणानं दाखवलं की काही मंडळींची डिपॉझिट जप्त केले, काहींना तर जवळ येऊन दिले नाही. 14,000, 13,000, 8,000, 9,000 पंचायत समितीचे उमेदवार 9-9 हजारानं, जिल्हा परिषद उमेदवार 10, 12, 14 हजारानं, एवढा फरक.
आमचा बॉस एकटा बॉस, आमचा बॉस.
मावळच्या इतिहासात सुद्धा आजपर्यंत एवढा फरक ठेवून कुठलेही उमेदवार विजय केले नसतील. एवढं मोठं मताधिक्य देऊन विजय केलं. एक उमेदवार घरातलेच होते, घासून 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 आले, परंतु संघर्ष होता.
ज्या ठिकाणी आपल्याला आपला उमेदवार कमी मताने निवडून आला त्या ठिकाणी फक्त या सुनील शेळकेची नीतिमत्ता होती, त्याची प्रामाणिक भावना होती. आणि म्हणून मी आज सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना सांगतो, जोपर्यंत या सुनील शेळकेची नीतिमत्ता साफ आहे तोपर्यंत माझ्या ताटात खाऊन माझे घास कुणी मोजायचा प्रयत्न करू नका. ज्याला जवळ केला, ज्याला आपलं म्हणून घरात घेतला, ताटात घेतला, पण खाताना तू खाल्लं माझं घास मोजीत होता, हे नियतीला सुद्धा मान्य नव्हतं. त्याचं त्याला कर्माचं फळ भगवंतानं देखील आज दिलेलं आहे. म्हणून आपण ठीक आहे, झालेला निकाल आपल्या दादांना समर्पित आहे, हा विजय आपल्या दादांना समर्पित आहे. परंतु मगाशी भाऊंनी सांगितलं की खऱ्या अर्थानं आता आपली जबाबदारी वाढली. आता जिल्हा परिषदेचे पाचही उमेदवार विजय झालेले आणि 10 पंचायत समितीचे विजय झालेले उमेदवार यांनी हातात हात घालून काम करावं लागेल. जेवढी मेहनत तुम्हाला निवडून आणायला माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेनं, कार्यकर्त्यांना घालवली, जेवढे कष्ट घेतले त्यातून उत्तराई व्हायचा असेल, मावळातल्या गोरगरीब वाड्यापाड्यावर राहणाऱ्या जनतेचा तुम्हाला विश्वास टिकवायचा असेल तर 5 वर्ष तुम्हाला कामच करावं लागेल. आणि जो काम करील तोच माझ्या शेजारी खुर्चीला बसलेला असेल, नाही तर त्याला सुद्धा लांब करील. मी स्पष्टपणानं सांगतो, नाहीतर मी झेडपी आहे, मी एवढ्या मताने निवडून आलो, मी पंचायत समिती आहे, मी एवढ्या मताने निवडून आलो. घरात घरात काम करावं लागेल. जिल्हा परिषदेचा आता बघू, मावळात अध्यक्षपद अजून आलं नव्हतं भाऊ, बघूया.
15-0 1-0.
अजिबात देणार नाही. आणि असलं जर कुणी शिफारस घेऊन आली तर त्याच्यावर 5 वर्ष फुली मारीन. आपली पहिली सभापती म्हणून सुनीताताई येवलेच असणार आणि उपसभापती म्हणून साहेबराव अण्णा कारकेच असणार. आता बाकी काय डोकं चालवायचं नाही आणि अल्पाडेबी मारायचं नाही. सिनियर आहे साहेबराव अण्णा, सिनियरिटीचा मान त्यांना दिला जाईल. त्यानंतर बाकी प्रत्येकाला आपण सन्मान देऊ, पण सन्मान देताना काम पण केलं पाहिजे, एवढं त्या निमित्तानं सांगतो. आणि आगामी काळामध्ये जिल्हा परिषद अध्यक्षपद किंवा सभापतीपद सभापती पद देखील आपल्याला तालुक्याला नक्कीच मिळेल, परंतु ठीक आहे, एक काम करण्याकरता पद आहे, मिरवण्याकरता नाही. म्हणून आपण चांगलं काम सगळेजण करूया. मावळच्या मायबाप जनतेने जो काही विश्वास आपल्यावरती दाखवला, दादांना जे काय आपल्याला आशीर्वाद दिले, त्यातून पुढचे 5 वर्ष खूप मेहनत तुम्हाला करायची आणि त्या मेहनतीतून हा तालुका विकास कामाचा असलेला रथ मोठ्या प्रमाणात ताकदीने आपल्याला पुढे न्यायचा, एवढं मित्र सांगतो. 4 वाजता आज डीपीडीसीची बैठक कलेक्टर साहेबांकडे आहे. डीपीडीसीचं पहिलं बजेट भाऊ आज मंजूर करण्याकरता पहिली बैठक आहे, आढावा बैठक आहे. डीपीडीसीतून चांगला निधी या तालुक्याकरता देखील आणण्याचं काम आगामी काळात आमदार या नात्याने मी करील आणि पंचायत समितीचे 5ही जिल्हा परिषद सदस्य ते देखील करतील, हाच विश्वास देतो. पुन्हा एकदा सगळ्या माझ्या वडीलधारी, माझ्या आया बहिणी, सहकाऱ्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, jay maharashtra, जय राष्ट्रवादी.